नमस्कार, मी डॉक्टर सुनील नाथा मस्के, अधिष्ठाता व बालरोग विभाग प्राध्यापक, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, अहिल्यानगर. उमलती मुले या द्वितीय सदरात बालकांमधील लोहाची कमतरता व त्यावरील उपचार याविषयी माहिती देणार आहे. भारतातील बालकांमध्ये लोहाची म्हणजेच आयर्नची कमतरता असण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे 2019 ते 2021नुसार 25% भारतातील पुरुष व 50% भारतातील स्त्रिया यांच्यामध्ये लोहाची कमतरता आढळून आली आहे. तर तारुण्यावस्थेतील 30% मुले व 60% मुली यांच्यामध्ये लोहाची कमतरता आढळून येते. तर लहान वयोगटातील बालकांमध्ये साधारणपणे 50% इतके प्रमाण लोहाच्या कमतरतेचे आढळून आले आहे. थोडक्यात, भारतात प्रत्येकी 10 बालकामागे 7 बालकांमध्ये लोहाची म्हणजे आयर्नची कमतरता आढळून आलेली आहे. लोहाचे कार्य हे लाल पेशी व हिमोग्लोबिन तयार करणे व ऑक्सिजनचा पुरवठा शरीरास करणे हे मुख्य आहे. जर लोहाचे प्रमाण काही कारणास्तव कमी झाले तर सर्वात अगोदर त्याचे हिमोग्लोबिनचे प्रमाण म्हणजे HB कमी होतो, जो साधारणपणे बालकामध्ये 12 ते 14 ग्रॅम पर डेसिलिटर असायला हवा. जर बालकांमध्ये लोहाची कमतरता झाली तर खालील प्रकारची लक्षणे आपणास आढळून येतात. बालक सारखे चिडचिड करते, त्याला थकवा येतो, अशक्तपणा जाणवतो, बालक मैदानी खेळ न खेळता घरातच जास्त वेळ झोपून राहतो, अभ्यासात लक्ष न लागणे, नॉन एडिबल सबस्टन्सेस म्हणजे माती, प्लास्टर असे इतर पदार्थ खाणे, ज्याला वैद्यकीय भाषेत पायका म्हणतात, तसेच वजन न वाढणे, स्मरणशक्ती कमी होणे, बुद्ध्यांक कमी होणे, शारीरिक व बौद्धिक वाढ व विकास खुंटणे, भूक मंदावणे, प्रतिकारशक्ती कमी होऊन वारंवार इन्फेक्शन होणे अशी साधारणतः लोहाच्या कमतरतेची लक्षणे बालकांमध्ये आढळून येतात. सर्वसाधारणपणे लोहाचे दररोज लागणारी मात्रा सर्व वयोगटासाठी 10 मिलीग्रॅम इतकी असते. यावर उपाय म्हणून आपण लहान मुलांमध्ये अथवा बालकांमध्ये खालील प्रकारचा आहाराचा समावेश करावा. बीट, पालक, केळी, सफरचंद, काळे मनुके, खजूर, सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, ड्रायफ्रूट्स आणि नॉन व्हेजिटेरियन पदार्थ. या आहाराबरोबरच दरवर्षी 100 दिवस आपल्या बालकास आयर्नच्या गोळ्या अथवा औषध बालरोग तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार नियमितपणे द्यावयास हवे. यास 100 days 100 iron tablets program म्हणतात. तसेच नवजात बालकाला वयाच्या 4 आठवड्यानंतर आयर्नचे औषध बालरोग तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार द्यावे.
कमी दिवसाच्या बाळास अथवा कमी वजनाच्या बाळास थोडेसे लवकर म्हणजे 2 आठवड्यानंतर आयर्नचे औषध देऊ शकतो. जी बालके गाईच्या अथवा इतर दुधावर जास्त अवलंबून असतात त्यांनाही आयर्नचे औषध द्यावे लागते, कारण दुधामध्ये आयर्नचे प्रमाण अतिशय अल्प असते. ज्यावेळेस आपण आयर्नचे औषध देतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, कारण हे औषध गोड असल्यामुळे बालकांमध्ये कधीकधी जास्त प्रमाणात घेतले जाते, त्यामुळे आयर्न पॉयझनिंग होऊ शकते. म्हणून आयर्नच्या गोळ्या ह्या बालकांपासून दूर ठेवाव्या लागतात. तसेच आयर्नच्या औषधाबरोबर नेहमी व्हिटॅमिन सी व डिवर्मिंगची औषधे देखील द्यावी लागतात. थोडक्यात प्रत्येक पालकाने आपल्या मुलाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी बौद्धिक, शारीरिक व मानसिक वाढ व विकासासाठी दरवर्षी 100 दिवस आयर्नची मात्रा गोळ्यांच्या अथवा औषधांच्या रूपात बालरोग तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार न चुकता द्यावी. धन्यवाद.